पक्षाचा भारतीय जनता पक्षाचा.
विजय असो.
आपल्या सातारचे वैभव असलेले आपले स्वागत करते. कृपया व्यासपीठाच्या उजव्या बाजूला जी आपले कार्यकर्ते त्यांनी कृपया समोर यावं. की भारतीय जनता पक्षाचा जो सामाजिक कार्यकर्ते टाळ्यांच्या गजरामध्ये महाराज साहेबांचं स्वागत करूया. नाईक वहिनी या ठिकाणी महाराज साहेबांचं स्वागत करतायत. जोरात टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत होत आहे. पुन्हा एकदा टाळ्यांच्या सहर्ष गजरामध्ये स्वागत करा.
पॅनलमधून आपल्या प्रभागातील दोन सक्षम उमेदवार देसाई साहेब आणि अर्पणा बाचल मॅडम तसेच नगराध्यक्ष मोहिते साहेब आपल्यासमोर उभे आहेत. साताऱ्याच्या विकासाच्या दृष्टीने पाहता माननीय पंतप्रधान शिस्तबद्ध विकास करणे हा कमळावर मतदान करून तिन्ही उमेदवारांना विजयी करावे.
भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार नगराध्यक्ष पदाचे अमोलदादा मोहिते यांचा या ठिकाणी सर्वांनी टाळ्या वाजवून दादांना शुभेच्छा द्यायच्या.
समोर बसलेल्या माझ्या माता बंधू बहिणीनो आणि मित्रांनो, मी प्रभाग 5 मधून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून काम करत असताना माननीय महाराज साहेबांच्या माध्यमातून आजपर्यंत महाराज साहेबांनी या प्रभागासाठी काय केले ते 2 मिनिटात मी सांगतो. गणेश कॉलनी अंतर्गत रस्ते लाईट बसवली, कामं आत्ता नुकतंच महाराज साहेबांनी मंजूर केलेली कामं आहेत. आणि सह्याद्री एक अजिंक्य कॉलनीतलं मोठं भव्य गाडी आतापर्यंत विकासाचे एवढे मोठे प्रॉब्लेम आहेत की पंताच्या गोट्या रायवारपेठमध्ये बंदिस्त गटरची गरज आहे. इथले अंतर्गत डांबरीकरण होणे गरजेचं आहे. भोसले गल्ली ते मनाली चौकपर्यंत डांबरीकरण होणे गरजेचं आहे. आणि मेन पंताच्या गोट आणि इथं पवार वस्ती म्हणून आहे, तिथं शौचालयाचा लय मोठा प्रश्न आहे. आपण अकलूजला जाताना चर्चा झाली होती की माझी विनंती आहे की ह्या प्रभागात ह्या एवढ्या मोठ्या समस्या आहेत इथल्या मंडई ही तर ती कमी 2000चा लीड घेणार याची मला पूर्ण खात्री आहे. एवढे बोलतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्यासपीठ आणि माझ्या बंधू भगिनींनो, मी सौ अपर्णा अविनाश बाचल. मी वॉर्ड क्रमांक 5 मधून आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो ही माझी भावना होतीच, त्यातच मला ही संधी असतील ते सोडवण्याचा मी प्रयत्न करेन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले तसेच उपस्थित प्रभाग 5 क्रमांक 5 उमेदवार विजय देसाई तसेच बाचल वहिनी तसेच आमच्या नाईक वहिनी, मागा आंबेकर साहेब बसले, नंतर मॅडम बसले आहेत, सगळे उपस्थितांना आपण सर्व मान्यवर, आज इथं 2025ला नगरपालिका होऊ घातलेल्या इलेक्शनमध्ये 500 उमेदवारांच्यात आज आम्हाला महाराज लोकांनी उमेदवारी दिलेली आहे. तर कारण आमचे काम किंवा आमची कामाची, सामाजिक कामाची जी एक ओढ आहे हे पाहून आम्हाला उमेदवारी दिलेली आहे. तर नगरपालिकेत मी 15 वर्ष नगरसेवक म्हणून आहे, जनता बँकेचं चेअरमन म्हणून काम करतोय. एकंदरीत कामाची एक हे बघता जवळजवळ या एक 3 वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्या महाराष्ट्राचे मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या माध्यमातून सातारा शहरासाठी अनेक विकास कामं झालेली आहेत. बरीचशी कामं चालू आहेत, बाकीची अजून काय काय व्हायची आहेत त्यातली एक 2-4 कामं मी तुम्हाला सांगतो. आता आपल्या इथं जे आमच्या वरच्या रोडला ट्रॅफिक होतं, त्या ट्रॅफिकला म्हणजे कासचं पर्यटन वाढल्यामुळे जे ट्रॅफिक होतं त्यासाठी एक रिंग रोड प्रस्तावित महाराजांनी केलेला आहे. हा रिंग रोड मराठा पॅलेस या इथून चालू होतो तो तसा काढू. पण हे कधी शक्य आहे? ज्यावेळेस तुम्ही आम्हाला निवडून परत नगरपालिकेत द्याल त्यावेळेस ह्या गोष्टी आम्ही महाराजांच्या माध्यमातून याचा प्रयत्न करू, एवढंच बोलतो. आणि आम्ही जे 3 इथं उमेदवार आहे त्यांना कमळ चिन्हाचं बटन दाबून आम्हाला निवडून द्यावं एवढीच विनंती करतो.
कमळाशिवाय मोठ्या आवाजात येऊन येऊन येणार कोण? अरे येऊन येऊन येणार कोण?
नगरपालिकेच्या आणि म्हणून आज एवढी ताकद आपण दिल्यामुळं आज आपल्याला सुद्धा आपल्या सातारला मदत करण्याची भूमिका ही सरकार पण घेते, केंद्र सरकार पण घेते, मुख्यमंत्री पण घेत आहेत. याचं आपण सगळ्यांनी कुठेतरी जाणीव ठेवली पाहिजे असं मला या निमित्तानं मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली. तुम्ही निवडून दिलं, तुमच्या आशीर्वादानं मी निवडून आलो. आज देवेंद्र फडणवीसांच्या आशीर्वादानं मी राज्यामध्ये मंत्री म्हणून काम करतोय. आज महाराष्ट्रातलं जे दुसरं तिसऱ्या नंबरचं खातं सार्वजनिक बांधकामचं जे आहे ते खातं आज मला दिलं. आज राज्यामध्ये मला त्यामुळं फिरायला मिळतं, काम करायला मिळतं, दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये जायला लागतं.